Twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five.
तर इथे सगळे इंडोर प्लांट आहे आणि माझं आवडतं झाड हे मॉन्स्टेराचं पान बघू शकता किती मोठे आहे, माझ्यापेक्षा मोठे असेल. <laughs> हे झाड तुम्हाला आहे ना, हे झेड प्लांट, याचं जरी तुम्ही पान लावलं ना तर मस्त असं झाड तयार होतं. कुठे पण तुम्हाला भेटलं ना, कोणाच्या पण घरी नुसतं पान आणा आणि लावा, एवढं विकत घ्यायची गरज नाही. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर घर आवरायचं आहे आणि आता वाजले आहेत दहा आणि पीठ संपलंय, तर काल मी गहू निवडून ठेवले, तर त्याच्यामुळे आता दळून आणायचे. आता काय करावं स्वयंपाकाला, तर माझा विचार चालू आहे की वैभव आली की तेव्हाच भाकरी भाजी करून ठेवेल आणि भाकरी करेल आज. आणि विहानला खिचडी दिली होती करून टिफिनला, आणि आलू टिक्की तळून दिली होती, कियाराला पण आलू टिक्की दिली होती तळून. तर बघते आता भाजी कोणती, मेथीची पण आहे, मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी खूप छान लागतात. तोच प्लॅन आहे, बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी करायची किंवा खिचडी. वैभवला खिचडीच करून टाकावं लागेल कारण त्यांना एवढं भाकरी आवडत नाही. बघू आता त्यांना विचारते मी. आणि घर आवरायचं आहे घ आणि एक्सरसाइज बाकी आहे, तर म्हटलं एक्सरसाइज करून घेते आणि त्याच्यानंतर झाडून वगैरे घेणार, स्वतःचं आवरून घेणार. आणि बाकी मग दुसरं तर काही काम नाही. हां, बाकी मला आज ना गॅस क्लीन करायचा आहे आपला, काय म्हणता हॉपटॉप, तर तो क्लीन करायचा आहे. त्याच्यावर ना सकाळी दूधच सांडून गेलं, ओतू गेलं होतं, तर मग म्हटलं चला जाऊ द्या आता ते पण क्लीन करून टाकू. आणि कॅबिनेट कधीचे क्लीन करायचे, तर कॅबिनेट काल मला करताच आलं नाही कारण लाईट गेली होती, त्याच्यानंतर मला व्हिडिओ काही शूट करताच नाही नव्हतं आलं. म्हटलं जाऊ द्या आजच्या ब्लॉगमध्ये मी कशी करते पूर्ण क्लीन ते तुम्हाला दाखवतेच. वरची कॅबिनेट, किचन टॉप आणि गॅस क्लीन करणार आज. तर असा चालला आहे विचार. तर चला आता आधी एक्सरसाइज करून घेते पटापट, कारण एक्सरसाइजशिवाय मला तर पूर्ण दिवस माझा जात नाही. एकदम फ्रेश एक्सरसाइज केल्याने मला इतकं फ्रेश वाटतं ना, तर म्हणजे एक्सरसाइज करून सुद्धा मी सगळं घर आवरून मला खूप म्हणजे दम लागतच नाही, एकदम फ्रेश वाटतं आणि छान दिवस जातो. त्याच्यामुळे मी एक्सरसाइज करतेच, पंधरा मिनिटाची का होईना करतेच. आणि आज वातावरण थोडंसं ना हे क्लाउडी आहे, पण थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर मस्त आहे एकदम, म्हणजे पाऊस नाही. तर चला आता मी पटापट एक्सरसाइज करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. चला, एक्सरसाइजचे कपडे घातलेले आहे मी, कारण त्याच्यातच कम्फर्टेबल वाटतं मला एक्सरसाइज करायला. तर चला आता पटापट एक्सरसाइज करून घेते. आणि आता माझी बो पण येते, बघू शकता.
तर एवढे नाही येत, म्हणजे निघून जातात केस, पण येते. तरी मग मला नाही का आता बांधून ठेवायचीच नाही काय, मला मोकळेच केस खूप आवडतात. आणि तुम्हाला कसे माझे केस आवडतात, मोकळे आवडतात की बांधलेले आवडतात, नक्की मला कमेंट करून सांगा. चला आता पटापट एक्सरसाइज करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. चला.
Up next, torso twist.
तर ही Exercise आहे एक एक ते सव्वा तासाची आहे.
Five, four, three, two, one, go. One,
तर आता एक्सरसाइज झाली, नंतर चार्जिंग संपून गेली, तर आता शूट करते. पूर्ण एक्सरसाइज झाली माझी. आता कियारा पण येईल. आता स्वतःचं आवरून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर ह्या पद्धतीची माझी एक्सरसाइज असते रोजची, एक दीड तासाची. तर चला आता स्वतःचं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. चला तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि विहान क्लासला गेला. म्हटलं चला नर्सरी जाऊन येऊ, जवळची नर्सरी, जवळ म्हणजे दिंडोरी रोडकडेच आहे नर्सरी. तर खूप मोठी नर्सरी आहे, फळं वगैरे सगळे झाडं भेटतात छान छान, कमी रेटमध्ये भेटतात. बल्कमध्ये पण घेऊन जातात नर्सरीवाले.
आता सांगेल सुट्टी नाही मिळाली.
उद्या जाऊ
ते काहीतरी आपण त्याला सुट्टी नसेल. ती जाशील तर मी तिला घेऊन जा. हा.
आता काय विषय पिशी बोलते का समोर काय विषय?
हा. आता ग तू का आता मग ती म्हणे शेवटच्या दिवशी तू जाते का?
हा विचारायला इथले झाडं काढले का? दुसरे आणला असेल ना नवीन?
हम्म.
आलेलो आहे फ्रेश फ्लोला. नर्सरी खूप मोठी आहे, तर बाकीची झाडं काढले का आपण काय माहित नाही. तर आता बघतो आम्ही फळांची झाडं. बघू शकता एवढी मोठी नर्सरी आहे. अशी झाडं इंडोर प्लांट आहे आणि त्या साईडला फळांची झाडं आहे. बघू. आणि इथे सगळे जास्वंदी तुम्हाला दाखवते एकदा, बघू शकता सगळे कलरफुल जास्वंदी आहे. का काढले असतील झाडं त्यांनी एवढे, मला काही कळत नाही. खूप झाडं ते निशिगंधा.
खूप झाडं काढले असं वाटतं मला. हे पेरू आहे, लाल पेरू असेल. हे पेरू आलेले एवढे एवढे याला बघू शकता, इथे पेरू आलेले. नंतर हे कसले काय माहिती, चिंच. हे संत्रीचं आहे पाहिजे इथे संत्री, त्याला नाही लागलेली.
हा? आहे का सध्या?
ए याचे फळ आहे कडीपत्त्याचे. काय काय ब्लॅक हा फ्रूट. आणि हे काय आहे? हे लिची आहे का?
हा?
हे बघ लिची आली याला, म्हणजे आपल्याला येईल का लिची?
हा. असे झाड घेतले पाहिजे होते.
हे ना, हे लिची आलेली.
हा, असे झाड घेतले पाहिजे होते ना.
हे हा ना, याला किती आलेली आहे?
किती होते? तीनशे रुपये.
म्हणजे ह्याच दिवसात येते लिची वाटतं.
हे बघा इथे आहे.
आणि इथे हे संत्री काय काय माहिती कसली हे
हे बघ.
लागलेली आहे का त्याला?
हा.
हे ग्राफ्टेड ऍपल ना, तुम्हाला ऍपल लावायचं असेल तर खरंच त्याला ऍपल येतात, पण लहान साईज पण येतात ऍपल. बाकी लिची आलेली भरपूर. तर बरेचशी झाडं ना कमी वाटतंय मला, कारण इतकी झाडं होते, काय केलं काय माहिती, विचारावं लागेल तिथे. बाकी इथे झाडं आहेत दुसरे आंब्याचे वगैरे. शोचे झाडं जास्त आहे पण फळांचे कमी होऊन गेले. तर बघू शकता. तर ना बरेचसे झाडं खूप कमी झालेले आहे. तर शोचे तर आहे भरपूर आहे, पण मग फळांचे मला फक्त संत्री, आंबे आणि लिची वगैरे ते दिसले.
कोण आहे? आले का?
हा, त्यांना विचारू बरं आपण.
हे काय प्रकार आहे?
तर हे शोचं झाड आहे, हे कसलं, हे पण शोचच वाटतंय मला.
डाळिंब आहे ते.
नाही नाही, डाळिंब नाही,
डाळिंब आहे हे. डाळिंब आहे ना? हे काय मग? हा नाही ना, ते
शोचं झाड आहे ना, शोचं.
नाव टाकले दिसत नाही ते.
हे झाड का बरं कमी झाले एवढे फळ? हा नवीन येत आहे का? हे लिंबूचे सगळे इथे. आणि कसलं आहे हे?
अवकाडो
अवाकाडोचं का हे?
कुठे? अवकाडोच कधी येतात तो?
हा
किती दिवस लागतील यायला? किती दिवस यायला लागतील?
फ्रुटिंगला नाही सांगतायत.
आम्ही आता हे घेतलेलं आहे तुमच्या इथे. काय ते?
काय
नाही का ते दुसरं लिची ती कधी येते?
संत्री काय लिची घेतलंय.
लिची तर नाही सांगतायत.
कारण याच्याला
लिची खूप टाइम लागतो त्याला.
हे ना, हेच लिचीच आहे ना?
हा ते घेतलं.
कसलं? किती आहे?
चिकू आहे, चिकू आहे हो.
हे संत्रीच आहे ना का लिंबू आहे? हे संत्री आहे का?
काय ही संत्री
हे लिंबू आहे ना? हे संत्री आहे ना?
मग संत्रीचं घेऊन टाका एखादं.
तुमच्याकडे मोठे मोठे आले का?
आता एवढ्या मोठ्या झाल्या संत्री,
ऑरेंज
ऑरेंज नाही झाले आता, ते जस्ट यायला लागले, ते होईलच आता काही टिपके
ग्रीनच आहे, मोठ्या मोठ्या झाल्या.
टिपके टिपके म्हणजे ते होईल आता. आम्ही पण तसेच नेले होते, पाच सहा वर्ष झाले त्याला. हे किती पाच सहा महिने झाले ना ग?
हा
याला आले का बघ.
थांबा,
डबल हा हा पेरू
हे याला आले पा,
ते जे तीन तीन होते ना,
मोठा घे,
थांबा.
त्यातनं एक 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 काढून घेतलेलं आहे आम्ही.
मोठा तुला थांब ना, यांना विचारू ना.
बरं जाऊ दे, काही नाही, त्यांच्याकडून दिलेलं.
तर इथे बघू शकता हा लाल पेरू आहे. बघू आता एक घेऊ.
रिलॅक्स राहतो ना त्यांचं.
नाही नाही विचारू त्यांना, ते राहतील
हा
हा काय
काय नाही, त्यांचं ओके झालं, ओके झाले.
त्यांना विचारू.
आणि
हे बाई
हाय
हा, कधी येणार आहे?
एकच आहे, एकच आहे का?
साठ उद्या येणार आहे?
हा आणि हे एकच आहे म्हटलं
उद्या.
काय
ते. हा आणि हा एकच आहे.
हा, उद्या या ना.
सिलेक्ट करा. हे याला खूप आले.
खूप आलेलं त्याला.
जाडबुड जाडबुड घे जाड.
हा हे बघ, हा मोठा आहे त्याला झाला.
हा त्या त्यांनी काढलं होतं मोठं.
हा किती मोठा झाला पिकून. हा हा फोडून बघायला पाहिजे, पिकलेला आहे, लाल कळेल ना त्याला.
जाडबुड घे जाड. नाही ना सांगतील ना ते लालच आहे. जाड
तर एक पेरू घेतो लाल.
चल मध्ये जाऊ
ठेवून ते काय आलंय फुल कसं.
मध्ये.
हा मधले पण बघू इंडोर प्लांट. चला दोन झाडं घेतले फळाचे आम्ही इकडून ये. हा, तर दोन घेतले फ्रूटचे झाडं, दाखवतेच तुम्हाला घरी गेल्यावर. तर वैभव यांच्या हॉस्पिटलला लाव लावण्यासाठी घेतलेले आहे. आता इंडोर प्लांट तुम्हाला दाखवते. आणि त्यांना विचारलं झाडं का कमी झाले, तर ते म्हणे की विकले गेले सगळे, आता नवीन माल येतो त्याच्यामुळे. काय हा तर इथे इंडोर प्लांट आहे सगळे या ठिकाणी तुम्हाला दाखवते. तर इथे सगळे इंडोर प्लांट्स आहे, हे सुद्धा भेटेल तुम्हाला. तर बघू शकता बांबू दोनशे पन्नास ला आहे, लकी बांबू साठला हे आहे आपल्याकडे एकशे वीस. बघू शकता हे एकदम मस्त आहे.
जाऊ
आता पावसाळ्यात जे लावून घेऊ.
खूप झाडं कमी होऊन गेले, विकले गेले वाटतं हे पावसाळ्यात सगळे. तर खूप झाडं विकले गेले, इंडोर प्लांट सुद्धा बघू शकता माझ्या मागे वगैरे सगळे. नाही ते इतके झाडं होते ना, पण पावसाळ्यात विकले गेले असेल हे सगळे. आणि माझं आवडतं झाड तुम्हाला दाखवते, मॉन्स्टेरा. किती मोठं लीफ आहे पहा ना मॉन्स्टेराचं, बघू शकता किती मोठं आहे. तर इथे सगळे इंडोर प्लांट आहे आणि माझं आवडतं झाड हे मॉन्स्टेरा. पान बघू शकता किती मोठं आहे, माझ्यापेक्षा मोठं असेल. <laughs> आणि हे घ्यायचंय मला, पण मी बघेल जागा करेल त्यासाठी. आणि इकडे पण हे हे पण झाड खूप छान असतं इंडोर प्लांट, कारण ना हे घरामध्ये पण इतके छान दिसतात, त्याला म्हणजे काहीच होत नाही, जास्त सनलाईटची गरज नसते. तर हे पण छान दिसतात. नंतर हे आहे, तर हे कोणते काय माहिती, नवीनच बघितलं मी, आळूच्या पानासारखं आहे पण वेलासारखं आहे ते, मॉन्स्टेरासारखं. तर असे झाडं आहे बघू शकता इंडोर प्लांट सगळे. आणि इकडे ना मनी प्लांट कसा आहे, किती मोठं आहे ते पान मनी प्लांटचं, वेगळंच मनी प्लांट आहे, भारी आहे. तर इथे मनी प्लांट आहे. बाकी मग खूप झाडं घ्यावी घ्यावीशी वाटतात, पण जागा आता तुम्हाला माहिती आहे आमच्या इथे खूपच जागा, म्हणजे सगळे झाडं झाडं झालेले आहे, त्याच्यामुळे पण मी मॉन्स्टेरासाठी करेल मी जागा. इतकं भारी दिसतं ते, एकदम असं जंगलचं लुक येतो एकदम, ॲमेझॉन जंगलमध्ये कसे मोठे मोठे प्लांट असतात तसा लुक येतो, तर भारी आहे एकदम. आणि बाकी तर मग घेऊन झालेली हे सुद्धा आहे माझ्याकडे हे, हा हे ड्रेस आहे ना तीनशे रुपयाला आहे.
हे सगळं काटे नाही आहे.
तर याच्यात दोन दोन प्लांट लावलेले, हे सुद्धा असे मस्त छान होतात. म्हणजे तुम्हाला दाखवते एक मिनिट. अमेरिकन काय म्हणतात जास्वंदी, अमेरिकन बेल जास्वंदी काहीतरी म्हणतात, बघू शकता. असं फुल आहे त्याचं छान.
असं छोटे छोटे.
हा तर मस्त आहे. चला, खूप झाडं कमी झाले पावसाळ्यात, विकले गेले त्यांचे झाडं सगळे.
मम्मा, हे काय?
का चायनीज.
हे म्हणजे
हा ए वाव, हे बघ किती छान आहे हे प्लांट. मागे ब्राऊन आहे असं, हे बघू शकता, हे असं ब्राऊन आणि ग्रीन लीफ आहे, एकदम भारी दिसतात हे. खरं हॉटेलमध्ये आणि मोठ्या मोठ्या याच्यात छान दिसतात हे, हे छान दिसतं. वाव.
वाव.
चला.
हे
कियाराला कोणतं आवडलं झाड? कोणतं आवडलं दाखव मला.
हे हे
हे आणि इथे वेगळं अजून पण हे ते का शॅम्पू झाड म्हणतात ते शॅम्पू, ते झाड आहे हे नाही शॅम्पू सारखं.
हम्म.
हा मी ते व्हिडिओ बघितलेले. असं हे पिळलं का त्याच्यातून शॅम्पू निघतो.
मम्मी
हे मोठे झाले का
टॉल
काही काही झाडे भारी भारी होतात.
मला हे आवडलं.
चला
चला शॅम्पू
त्या तिकडचे बघायचे ना छोटे छोटे झाडं, ते बघू ना चला.
नाही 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 आपल्याला
हे झाड तुम्हाला आहे ना, हे झेड प्लांट, याचं जरी तुम्ही पान लावलं ना तर मस्त असं झाड तयार होतं. कुठे पण तुम्हाला भेटलं ना कोणाच्या पण घरी, नुसतं पान आणा आणि लावा, एवढं विकत घ्यायची गरज नाही. खूप छान दिसतं. आणि त्याचं हे पण स्टीम छान म्हणजे. त्याच्यानंतर हे सगळे आपले ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी छोटे छोटे प्लांट आहे. हे कॅक्टस वगैरे काय प्रकार असते ना, लक्ष्मी कमळ, तर हे सगळं आपल्या ऑफिसमध्ये. आणि हे ॲडेनियम, याला फक्त छान फुल येतं.
मम्मी
चला हे का कॅक्टस आपल्या इथं आता हेच लावलेलं आहे मी, छोटंसंच झालेलं आहे, बघू शकता. हम्म चला
मम्मा
ॲडेनियम आहे, वाळवंटात वाळवंटामध्ये राहतं ना ते झाड, तर बघू शकता त्याचं खोड किती मोठं आहे आणि त्याला मस्त फ्लावर्स येतात छान.
नाही आले सोळाशे होते.
तर चारशे रुपयाला आहे, मस्त आहे, बोनसाय सारखं लावायला छान आहे. हे ना त्याचं बा ना ते खोड कसं आहे, बोनसाय सारखं लावू शकतो आपण.
हा. हा?
हे बाय चारशेला.
हम्म.
चला घेतले ना ते.
हा.
बाकी सगळे इंडोर प्लांट आहे आणि ते छोटे छोटे तुम्हाला ऑफिसमध्ये वगैरे किचनमध्ये ठेवायला छान दिसतात हे असे, बघू शकता. हे ना हे तर जीप सारखं जीप अशी
हा.
काय
हे हे
कुबेराक्षी. कुबेराक्षी म्हणतं का?
काय माहिती मग कुबेर ते म्हणतात ना लकी प्लांट, ते कुबेर आपल्याकडे ते टाकलं का त्याच्यामध्ये एक रुपया लावायचं.
हम्म. हा. कुबेरा. हं?
कुबेराचं झाड आहे म्हणजे हे आपल्याकडे आहे कुबेराचं झाड.
हम्म.
हे विदिशाला दिलं होतं ना आपण घेऊन,
हम्म. ते भारी आहे ना?
द्राक्षासारखं. हा दोनशेला घ्यायचंय का ऑफिसमध्ये लावायला?
आवडलं मला ते. अगं हे दोन मिनिटात हे पार त्याचा चिवडा करून टाकते ते.
असे हे करून टाकतील नखांनी असे.
हा. त्याला हे बघ, काचेच्या ह्याच्यात पॅक करून त्याला छिद्र पाडून त्याला कुलूप लावून ठेवावं लागेल.
हम्म. आणि इथे प्ला प्लांटर पण भेटतात. आणि हे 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 ना ते झाड हे घेतलं होतं आपण, तुम्ही टाकलं ते खालून हे करून नाही तर घेतलं होतं मस्त, खूप छान दिसतं हे.
हा हा. आठशे रुपयाला भारी आहे.
तर मस्त ना झाडं घेऊन झालेले आहे दोन फळांचे. आणि ना आता नवीन स्टॉक पण येईल, म्हणजे नवीन आली परत तेवढे गेलेले झाडं फ्रेश भेटतात एकदम.
प्यारा. तर हे एक संत्री माल्टा म्हणता ना, ते झाड आणलेलं आहे हॉस्पिटलसाठी. एक कुठे पडून गेलं?
हा, तो तीन आहे ना.
एकच आहे का? आणि इथे पेरू लाल. घरी आलो, असे झाडं आणले, आईना पण दाखवले. तर पेरू आहे ना, लाल पेरू जो मध्ये निघतो, व्हिएतनाम पेरू म्हणतात त्याला, तर तो लावायचा आहे खाली. का बरं वातावरण बघू शकता कसं झालेलं आहे, एकदम काळं झालेलं आहे. आणि उद्या बहुतेक आम्ही जाऊ वैभवच्या हॉस्पिटलला, कारण उद्या सॅटर्डे त्याच्यामुळे. चला आता चहा वगैरे ठेवते आणि तुम्हाला मी झाड दाखवते मॉन्स्टेरा. माझ्याकडे कोणतं मॉन्स्टेराचं झाड आहे तर ते वेगळं होतं, ते दाखवलं आता तुम्हाला. आणि हे वेगळं झाड आहे. तर हे छोट्या पानांचं मॉन्स्टेरा आहे, बघू शकता. हा खूप छान दिसतं, हे पण मस्त दिसतं एकदम, म्हणजे जंगलातला फील येतो. तर आणि ग्रीनच दिसतं एकदम, ग्रीनच पान. खूप दिवस एक पान इतकं दिवस राहतं, म्हणजे पिवळं होतच नाही. आता हे पिवळं फक्त झाले कधीच आणि तर इतके दिवस राहतात हे पानं, तसले तसेच राहतात, पिवळे होत नाही, काहीच होत नाही. तर हे मॉन्स्टेरा आहे एक आणि हा एक मॉन्स्टेरा आहे वेली, हा बघू शकता हा. तर असे तीन चार प्रकार आहे मॉन्स्टेरामध्ये. तुम्हाला आज दाखवला मी नर्सरी किती मोठा होता, एकदम मोठं पान होतं, तर ते पण मी कधीतरी आणेल. आणि हे तिथूनच आणलेलं आहे हे सुद्धा. तर इतक्यात जेवण झालं, किचन आवरून झालं, इव्हन आपलं याच्यावरचं पण थोडं सामान काढून घेतलेलं, आता चांगलं दिसतंय जरा, बघू शकता. आणि किचन पूर्ण आवरलेलं आहे, बघू शकता. तिथून तिथपर्यंत किचन होता, सगळं आवरला. डिशवॉशरला इतक्यात भांडे लावलेले आहे आणि सिंक पण पूर्ण क्लीन करून घेऊन एक्स्ट्राची भांडे ते हाताने घासून घेतले. तर तेच याला काही मुहूर्त लागत नाही पुसायला. आज पण तुम्ही बघितलं असेल नर्सरीत गेलो आम्ही, तेवढं म्हणजे दिवसभरात वैभव आले, उशिरा आले, थोडंसं उशिरा सगळं केलं होतं मी. आणि त्याच्यानंतर काय म्हणतात, विहान पण आजारी पडला ना, त्याच्यामुळे काहीच नाही करता आलं त्यालाच. मग औषध वगैरे दे देणं, त्याला आता उद्या काही पाठवावं लागणार नाही. तर हे तर क्लीन करायचं राहून गेलं, पण मी गॅस थोडासा क्लीन करून घेतला, बघू शकता. किचन ओटा थोडा क्लीन करून घेतला, पुसून घेतला एकदम, पसारा आवरून घेतला. आणि आपलं डिशवॉशर पण थोडं पुसून घेतलं, तर चांगलं दिसतंय. तर असा होता माझा व्लॉग. आता एका दिवशी मी करेल आता उद्या उद्या वगैरे तर वैभवच्या हॉस्पिटलला जाईल, कारण ते झाडं घेतलेली तुम्ही बघितलं असेल नर्सरीतून, तर ते लावायची, तर ते उद्या तुमच्यासोबत शेअर करेलच कुठे लावणार हॉस्पिटलमध्ये. आणि आपलं किचन वगैरे तिथं मला परवा किंवा सॅटर संडेला वगैरे क्लीन करेल मी, तेव्हा मग डायरेक्ट वरची कॅबिनेट आणि हे एकदाच क्लीन करून घेणार म्हटलं. तर असं ठरलं. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. नर्सरीत गेलो, नर्सरी नर्सरीत एवढे झाडं बघायला भेटले नाही, तुम्हाला पण दाखवता आले नाही. मला वाटतं खूप असतील, पण ते बोलले की सगळे संपले, आता आमची नवीन झाडं येत आहे परत, कारण पावसाळा लागला तेव्हापासून खरेदी करतात लोक आणि बल्कमध्ये घेतात काही, तर हॉटेलमध्ये वगैरे असे बल्कमध्ये झाडं घेतात, त्याच्यामुळे सगळे संपले नाही. इतकी छान झाडं असतात त्यांच्याकडे. तर हा असा होता माझा पूर्ण ब्लॉग. सकाळी तुम्हाला एक्सरसाइज वगैरे सगळं दाखवलं, कशी एक्सरसाइज करते मी. माझे नवीन व्ह्युअर्स असतील, नवीन सबस्क्रायबर्स असतील, त्यांना पण कळेल की मी अशा पद्धतीने एक्सरसाइज करते, स्वतःला मेंटेन ठेवते आणि एक्सरसाइज केल्याने माझा दिवस पूर्ण छान फ्रेश जातो, सगळे कामं पटापट होतात. फक्त हेच काम मला, कारण मी आजारी पडल्यामुळे मला काही करताच नाही आलं, मग हेच राहून गेलं क्लीन करायचं. मग मी ठरवलं की वरचे कॅबिनेट, खालचे कॅबिनेट, इव्हन आपलं हे कॅबिनेट केवढा पसारा आहे तो मला सगळा काढायचा आहे. एक्स्ट्राचे जे हे लागत आहे ना तांबे वगैरे ते सगळे काढायचे आहे. आणि याच्यातले पण ताटं काही आहे ना ते सगळे काढायचे मला. आणि इथलं सुद्धा मला ना पूर्ण आवरायचं आहे. हे थोडं हे पण थोडंसं खराब झालेलं आहे मध्ये, तर ते आवरायचं आहे. तर म्हटलं एक दिवस त्यालाच देईल पूर्ण मी किचनचं सगळे कॅबिनेट वगैरे सगळे क्लीन करणार, इथलं सगळं क्लीन करणार, काढणार एक्स्ट्राचं. तर असं आता इथे तर एवढं काही नाही आहे. चहाचं वगैरे तेच असतं साहित्य, कॉफी वगैरे. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope आवडला असेल आजचा ब्लॉग तुम्हाला. आवडला असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तेच कमेंट करून सांगा की कसा ब्लॉग होता. आणि नवीन नवीन कंटेंटच्या आयडिया मला देत जा कमेंट करून की असा यावर ब्लॉग कर, त्यावर ब्लॉग कर, तर मी नक्की करेल. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.